नमस्कार मित्रांनो, आजच्या कवितेचे नाव आहे हरवलेले बालपण. हंड्यामध्ये तापलेल्या पाण्याची आंघोळ न्हाणीतली असायची. लाईफबॉय शिवाय दुसरी कंपनी माहिती नसायची. ओके पाचशे एक साबणाची वडी कपड्यावर घासायची. मोती साबणाचं कौतुक फक्त दिवाळीतच असायचं. शॅम्पू कुठला लावताय राव, निरम्यानं डोकं धुवायचं. दिवाळीच्या एका ड्रेसवर वर्षभर मिरवायचं. थोरल्याचे कापडं धाकट्याने झिजेपर्यंत वापरायचे. चहा चपातीची न्याहारी, उपीट पोहे कौतुकाने असायचे. पार्ले बिस्किटाशिवाय चहाला दुसरे जोडीदार नसायचे. गोल पंक्तीत बसून सगळ्यांनी मिळून जेवायचे. खरडा, भाकरी, झुणका पंचपक्वान्नासारखा लागायचा. गोट्या, विटीदांडू, लपाछपी, कधीकधी पत्त्यांचाही खेळ रंगायचा. काचा कवड्या, जिबली नाहीतर भातुकलीचा डाव मस्त रंगायचा. अधूनमधून चिंचा, पेरू, आंब्याचं झाड शोधायचं, नाहीतर जिभेला रंग चढवत गारेगार चोखायचं. गनगटाची बैलगाडी त्याला त्याचाच बैल जुंपायचा. शेंगदाणे चेचून केलेला चिक्की बॉल दणकट असायचा. पानं चेचून केलेली मेहंदी हातावर खुलायची हातावर खुलायची. बाभळीच्या शेंगाची जोडवी बोटात खुळखुळायची. मनोरंजनासाठी असायचा black and white T V. शनिवारी हिंदी तर रविवारी मराठी मूवी. रामायण, महाभारत, शक्तिमानसाठी रविवारची वाट बघायची. चित्रहार, रंगोली, छायागीत यातून सलमान माधुरी भेटायची. शाळेला तर नियमित जायचं, वायरीचं दप्तर पाठीवर असायचं. उरलेल्या पानांची वही बाइंडिंग करायची. निम्म्या किमतीत घेतलेली पुस्तकं सोबतीला मात्र असायची. घासातला घास शेअर करत डबे सगळ्यांनी संपवायचे.
बॉटल कुठली राव, टाकीच्या नळाला तोंड लावून पाणी प्यायचं. जमेल तेवढं करत होतो. टेन्शन काय नसायचं, कारण नुसतं पास झालं तरी आईबापांना कौतुक असायचं. पावसाळा आला की पोत्यांची गुंची करायची. चिखलातून वाट काढताना स्लीपर त्यात रुतायची. एकमेकांचे हात पकडून मुख्य रस्त्यानंच निघायचो. रिक्षा, स्कूल बस नसली तरी घरी व्यवस्थित पोचायचो. दिवसभर हुंदडून पेंगत पेंगत जेवायचं. एकाच अंथरुणावर जोडीनं सगळ्यांनी निजायचं. वाकळातल्या उभीत मस्त झोप लागायची. दिवसभराची मस्ती रात्री स्वप्नात दिसायची. दिवस पुन्हा उजडायचा नवी मजामस्ती घेऊन, रात्रीच्या अंधाराला तिथेच मागे ठेवून. मित्रांनो, तुम्हालाही तुमचं बालपण समोर टाकलं ना? कविता आवडली असेल तर कवितेला एक लाईक आणि Krishna Uvach आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला.